गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी नाशिक शहर पोलिसांनी मोहीम हाती घेतली असून त्याचाच एक भाग म्हणून गुन्हेगारीचे आश्रयस्थान मोडीत काढण्याचे काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मनपाचे सिडको विभागीय कार्यालय तसेच अंबड पोलीस स्टेशन अंकित असलेल्या चुंचाळे पोलीस चौकी अंतर्गत चुंचाळे पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष नरोटे आणि विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीट चौक सिमेंट कंपनीच्या गेटसमोरील अनधिकृतपणे असलेल्या टपऱ्या तसेच टवाळखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत. या मोहिमेत मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच या मोहिमेमध्ये मनपाच्या अतिक्रमण विभागाची गाडी प्रमुख निखिल तेजाळे आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जेसीबीच्या साहाय्यानं परिसरात असलेल्या अनधिकृतपणे टपऱ्या करण्यात आल्या. या कारवाईनं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. चिंचोळे पोलीस चौकी हद्दीतील ठिकठिकाणी टपऱ्या उचलण्यात आल्या आहेत.
एम I D C Chunchale हद्दीमध्ये अ, जे टवाळखोर लोक आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बसून दारू पित होते आणि टवाळखोरी करत होते, आज एन एम सीचे जे अतिक्रमण विभागाच्या बैरागी मॅडम आहेत त्यांचं पथक व M I D C Chunchale police चौकीचे पथक, आम्ही स्वतः आज या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई राबवलेली आहे. जे वाईन शॉप आहे त्याच्यासमोर त्या संपूर्ण ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत ह्या तोडण्यात आलेल्या आहेत. तसेच या चौकामध्ये एक अनधिकृत जुगार अड्डा होता, तो देखील आम्ही उद्ध्वस्त केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे बाहेर बसून दारू पिऊ नका आणि कुणाला पिऊ देऊ नका, नाहीतर आपल्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News.